सर्वप्रथम तर मी हेच सांगू शकते की गेले पंचवीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रोहा नगर परिषदेवर सत्ता आहे आणि त्याचं पूर्ण श्रेय तटकरे साहेब, अदितीताई आणि अनिकेत भाई यांना जातं. त्यांच्यामार्फत ह्या नगरपालिकेत, ह्या रोहे शहरात अनेक कामं झाली आहेत. त्याची लिस्ट मी आता थोडी सांगायला गेली तर गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथे चालू झालेली आहे, चालू झालेलं आहे. तसेच अडाणींमार्फत आता दुसरं हॉस्पिटल इथे चालू होत आहे. सांस्कृतिकरित्या बघायला गेलं तर आत्ताच काही महिन्यांपूर्वी डॉक्टर सी डी देशमुख शहर सभागृहाचे लोकार्पण सोहळा इथे पार पाडला. शिक्षणाच्या बाबतीत विचारायला गेलं तर इथल्या शाळेत सायन्स लॅब्स आहेत. त्याच्या व्यतिरिक्त सी ट्रिपल I टीसाठी साहेबांनी शंभर कोटीहून जास्तचा निधी इथे उपलब्ध करून दिला आहे. सी ट्रिपल I T म्हणजे Centre for Invention Inno Innovation Incubation and Training आहे. तर ह्याच्या मार्फत जे आपलं अकॅडमी आहे, म्हणजे अभ्यासक्रम ज्याला आपण म्हणतो, आणि इंडस्ट्री रिलेटेड स्टँडर्ड्स म्हणजे रोजगारासाठी तुम्हाला जे कौशल्य लागतात, जे प्रशिक्षण लागतात, ते देण्याचं काम हे सी ट्रिपल I टीने होणार आहे. तर तुमचा अभ्यासक्रम आणि तुमचं इंडस्ट्री रिलेटेड स्टँडर्ड्स आहेत त्याची गॅप भरून काढण्याचं काम हे सी ट्रिपल I T करणार आहे. तसेच अनिकेत भाई यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनातून रोहा अष्टमी नगर परिषदेच्या हद्दीत स्टेडियमचे काम देखील चालू आहे. अदितीताई यांच्या संकल्पनेतून आणि नेतृ नेतृत्वाखाली इथे नवतेजस्विनी गारमेंट युनिट देखील चालू केलेलं आहे. तिथे महिलांसाठी फक्त प्रशिक्षणच नाही तर इथल्या कंपनी असतील, इंडस्ट्रीज असतील, त्यांच्यासोबत पार्टनरशिप करून त्यांना रोजगार देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. तसेच वेगवेगळ्या समाज मंदिरांचे हॉल असतील, समाज मंदिर असतील किंवा समाज हॉल असतील, हे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे झालेले आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच की समाजातील असा एकही घटक नाही किंवा एकही क्षेत्र नाही जिथे साहेबांच्या ने नेतृत्वाखाली या नगर परिषदेत काम झालेलं नाही. आणि माझेच विजन विचाराल तर विकास तर झाला आहे हे सग सगळे रोहेकर मान्य करतील, पण वाढते शहरीकरण, वाढती लोकसंख्या लक्षात घेता काळानुसार जशा माणसांच्या गरजा बदलत जातात तशाच एका शहराच्या गरजा देखील बदलत जातात. तर त्याला सगळ्याला अनुसरून त्याचा अनुकरण त्याचा त्याचा विचार करून इथल्या ज्या मूलभूत गरजा असतील, रस्ते असतील, पाणी असतील, विजेचा प्रश्न असेल, गटारांचा प्रश्न असेल, ह्या गरजा आपण की अजून उत्तमरित्या, आधुनिकरित्या लोकांपर्यंत कशा पोचवू शकतो, आत्ताच्या ज्या गरजा आपण लोकांपर्यंत पोचवतोय त्याच्यावर ताण न येता अजून उत्तमरित्या लोकांपर्यंत आपण कशा पोचवू शकतो ह्यावर माझे काम नक्की राहील. ह्याच्या व्यतिरिक्त कचरा व्यवस्थापनेचा प्रश्न देखील इथे गहन आहे. नदी संवर्धन प्रकल्प मी मगाशी विसरले, नदी संवर्धन प्रकल्प देखील इथे खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे. तिथे ओपन जिम देखील आहे.
त-, तसंच कचरा व्यवस्थापनेचा प्रश्न झाला, मूलभूत सुविधा झाल्या, शिक्षणासाठी देखील अदितीताईंनी आम्हाला हमी दिलेली आहे की आपण इथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स लॅब देखील सुरू करणार आहोत. त्या व्यतिरिक्त माझे नक्कीच प्रयत्न राहतील की नगरपालिकेतील शाळांचं फिजिकल आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला कशा परीने अजून सुधारता येईल. आणि हे सगळं करत असताना माझ्या रोहा नगरीला जे निसर्ग सौंदर्य लाभलेलं आहे, मग आमची कुंडलिका नदी असो, हनुमान टेकडी असो व आजूबाजूचा निसर्ग असो, याची जास्तीत जास्त काळजी घेऊन त्याला कमीत कमी हानी होईल याची काळजी आम्ही नक्कीच घेऊ. त्यामुळे माझं विजन हे एकच आहे की सुलभ, सुशिक्षित, सुरक्षित आणि सस्टेनेबल रोहा मला घडवायचा आहे आणि त्या, त्याच्यासाठी मला सगळे रोहेकरांची साथ गरजेची आहे. रोहा बदलतोय हे तुम्हाला मी ह्याचं उत्तर मागच्याच प्रश्नात दिलेलं आहे. जी काही विकास कामं झाली आहेत त्या ते जी झाली आहेत त्यांनी रोहा नक्कीच बदललेला आहे आणि तो पुढे देखील तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनातूनच बदलेल हा मला विश्वास आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं म्हटलं तर आदरणीय एकनाथराव शिंदे आमच्या रोहे नगरीत पधारले, आमच्या धावीर नगरीत पधारले, यांचं मी एक रोहेकर नागरिक म्हणून नक्कीच स्वागत करते आणि ते आमच्या महायुतीतील घटक पक्षाचे एक प्रमुख नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या कामाचा मला नक्कीच सन्मान आहे.